इस्कॉनच्या श्री श्री राधा मदनमोहनजी मंदिराचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. नवी मुंबईमध्ये रंगणाऱ्या या अलौकिक सोहळ्याची माहिती देण्यासाठी शनिवारी खारघरमधील इस्कॉन मंदिरात पत्रकार परिषद संपन्न झाली. नवी मुंबईमधील खारघर येथे इस्कॉनच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या भव्य अशा श्री श्री राधा मनमोहनजी मंदिराचे उद्घाटन आध्यात्मिक वातावरणामध्ये संपन्न होणार आहे. हा सोहळा नऊ ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. समाजाच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये मैलाचा दगड ठरावा अशा स्वरूपाचे हे मंदिर झालेले असून त्याच्या उद्घाटनासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सोहळ्यात सन्माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते कल्चरल सेंटर आणि भारताच्या आध्यात्मिक परंपरेचे अवशेष सांभाळणाऱ्या वैदिक म्युझियम याचे भूमिपूजन देखील होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पंधरा जानेवारीला श्री श्री राधा मनमोहनजी मंदिराचे महालोकार्पण संपन्न होणार आहे. संपूर्ण आठवड्यात भक्तिपूर्ण वातावरणामध्ये भजन, कीर्तन यांचे सादरीकरण होईल. सोहळ्यामध्ये वैदिक परंपरेनुसार आठ आचार्य आणि दहा प्रमुख दैवतांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अन्य आध्यात्मिक कार्यक्रमांच्यात वैष्णव समागम, नाटिका, भजन संध्या, कीर्तन मेळा असे कार्यक्रम रंगतील. सोहळ्यादरम्यान रोज येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. ड्रामायन यावेळी नूतन मंदिराच्या उद्घाटनासह वैदिक म्युझियम आणि कल्चरल सेंटरचे देखील भूमिपूजन होणार आहे.
जो अपने जीवन में भौतिक शिक्षा उत्तम प्राप्त करने के बाद भी प्रभुपाद जी के ग्रंथों को पढ़ने के उपरांत ये डिसाइड किया कि हमें इस प्रचार में अपने आप को लगना है और ताकि हम सभी अपने भाइयों को, बहनों को सही मार्ग दिखा सकते हैं आध्यात्मिक जीवन की ओर। So I would like to request uh, our uh, project uh, director, also a vice president of this project, Lochan Krishnadas, who is very, very young, and uh, he is only uh, eighty-one years old, and from the past fifteen years, he has been guiding this wonderful project with his lots of energy and spiritual, uh, uh, you know, knowledge. So this is Lochan Krishnadas, previously a builder, but now dovetailing all his qualification, building a wonderful center here.